मनसेने त्यांना पाला पाचोळा आहे आणि पाला पाचोळ्याकडे काय लक्ष द्यायचं नुसता उमेदवारी अर्ज दाखल नाही केलाय उमेदवारी अर्जाबरोबर विजयाची शिक्कामोर्तब देखील आम्ही करून आलेलो आहोत प्रचंड संख्येने शिवसैनिक काँग्रेसचे कार्यकर्ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आपचे कार्यकर्ते महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता हा आज अमोल कीर्तीकर आहे आणि त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात आज सगळे हा उमेदवारी अर्ज भरायला आले होते आणि अमोल कीर्तीकर यांचा विजय ही आता फक्त फॉर्मॅलिटी राहिलेली आहे एकीकडे प्रचार प्रचारात व्यस्त आहे तर दुसरीकडे केंद्रीय यंत्रणाचा तपास सुरू आहे तुम्ही पण त्यातून कशा प्रकारे मॅनेज करतील ते या सगळ्या गोष्टी निष्ठावान कार्यकर्ता काय असतो हे अमोल कीर्तीकर यांनी दाखवून दिलंय आणि सर्वसाधारणपणे त्यांनी पहिल्या दिवशीच सांगितलेलं आहे मी काही चुकीचं केलेलं नाही आहे त्याच्यामुळे ज्या ज्या वेळेला तपास यंत्रणा बोलवतील त्या त्या वेळेला आम्ही जाऊ सहकार्य करू मी देखील केलं अमोल कीर्तीकर देखील कर, करतायत आम्ही पळपुटे नाही आम्ही निष्ठावंत आहोत कारण आम्ही सच्चे आहोत महाराष्ट्राच्या राजकारणाच्या संस्कृती पाहिजे कौटुंबिक वाद सोडता कुटुंबाला बघा राजकीय काय असतील मतभेद ते असतील परंतु कुठलेही वडील आपल्या मुलाला आशीर्वाद देतातच देतात आणि आज सगळेच शिवसैनिक सगळे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते जे त्यांच्यापेक्षा वयाने मोठे आहेत ते त्यांचे वडील आहेत आणि जे त्यांच्यापेक्षा वयाने छोटे आहेत ते त्यांचे भाऊ आहेत बघत नाहीच आम्ही त्यांच्याकडे कारण त्यांना आम्ही मोजतच नाहीये कारण मनसेने त्यांना पाला पासोळा म्हटलेलं आहे आणि पाला काय लक्ष द्यायचं

नाही मला याच्या बाबतीतली माहिती नाहीये परंतु त्यांचे सगळे कार्यकर्ते पॉन स्टार कोण कोण आहे त्याची लिस्ट घेऊन बसलेच आहेत वाटत देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका